काश्मीर येथे अतिरेकी यांनी केलेल्या भयाड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी गुरुवार दिनांक 18 जुलै दुपारी 1 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तीव्र निदर्शने करण्यात आले. भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे यांच्या सूचनेने व जिल्हा प्रमुख मनोज गगे, शहर प्रमुख प्रसाद पाटील, महिला आघाडी जिल्हा संघटिका वैशालीताई मेस्त्री यांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी, शिवसेना अंगीकृत संघटना पदाधिकारी, व्यापारी संघटना पदाधिकारी व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निदर्शने करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख मनोज गागे, जिल्हा सचिव राजा पुण्यार्थी, जिल्हा संघटिका वैशाली मेस्त्री, तालुका सहसंपर्क प्रमुख अरुण पाटील, सहसचिव नितेश दांडेकर, व्यापारी सेना मनीष गिरी, तालुका सचिव राजेंद्र काबाडी, उपशहर प्रमुख रितेश जाधव, कल्पना पुजारी, विशाल कुलकर्णी, समन्वयक रमेश नाईक, मलंग मुल्ला, मयूर कदम, नजीर शेख, मुजमिल खान, वसीम कुरेशी, अखिल खान, माया जाधव, अजय तेजे, प्रताप शिंदे, विजय कुंभार, केदार सिंगासने, मोहन सोनवणे, ललित राऊत, लक्ष्मण हुंबारकर, किशोर सिंगोले, दीपक वाघ, तारिक काजी, ज्ञानेश्वर म्हात्रे, दीपक सगट, मीरा भानुशाली, प्रशांत वसानी, अमोल ऐरे, विशाल अंबुरकर, दीपा चौधरी, रेखांत बागल, राजू पातकर व शिवसैनिक भर पावसात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने काश्मीरमध्ये जो अतिरेकी हल्ला झालेला आहे आणि त्या अतिरेकी हल्ल्यामध्ये 5 जवान शहीद झालेले आहेत, त्याच्या निषेधार्थ भिवंडी शहर आणि जिल्हा शाखेतर्फे हा निषेध आम्ही आयोजित केलेला आहे. सेना भवनमधनं उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने हा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. एकाच वेळेला 1 वाजता या महाराष्ट्रामध्ये होत आहे. या दहशतवादी संघटनेने गेले 10 वर्ष आपण बघतो की मोदी सरकार होते, पण त्याही काळामध्ये दहशतवादी हल्ले थांबले नाही. त्या लोकांनी 370 कलम सुद्धा बाजूला केलेला आहे, तरी सुद्धा दहशतवादी हल्ले चालूच आहेत. आज अमरनाथ यात्रा चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा दहशतवादी हल्ले होतात आणि किती जवान आपण मारायचे याचा सुद्धा आपल्याला विचार करायला लागेल, कारण जी सैन्य भरती आहे ती जवानांमध्ये होते, परंतु जवान जर अतिरेक्यांच्या हल्ल्यात आणि पाकिस्तानच्या हल्ल्यात जर शहीद होत असतील तर त्याचा या हिंदुस्थानमधील जनतेने खरोखरच निषेध करायला पाहिजे. आता आपल्या मधील जे जवान सीमेवर आपल्यासाठी संरक्षणासाठी आहेत ते जागत असतात, म्हणून या हिंदुस्थानमधली लोक आनंदाने सुखाने झोप घेत असतात. परंतु त्यांचा विचार सुद्धा जर सेंट्रल गव्हर्नमेंट करत नसेल तर त्याचा निषेध भिवंडी शिवसेना शहर शाखा करत आहे. त्यासाठी
अख्ख्या भारताची मागणी आहे की अतिरेकी संघटना संपवा. आज हे आमचे मोदी साहेब हिंदुत्व हिंदुत्व करतायत आणि तिकडे लष्कराचे सैनिक मारतायत, मग हे काय करतात तिथे? का नाही संपवत अतिरेकी संघटना? का नाही यांच्यावरती ऍक्शन घेत? का नाही यांच्यावरती गोळीबार होत? आमची तर मागणी नाही, तर या भारत देशाची मागणी आहे. कारण जवान शहीद झालेला असतो, तो कुठल्याही धर्माचा असू दे, हिंदू असो, मुसलमान असो, कोणीही असू दे, परंतु तो जवान आहे. आता आमच्या जिल्हा प्रमुखांनी सांगितले, ते बॉर्डरवर जागतात म्हणून आम्ही झोपतो आणि रस्त्यावरती फिरतो. त्या जवानांची जर हे सरकार काळजी घेत नसतील तर हे आमची काय काळजी घेणार आहेत? आम्ही तीव्र निषेध करतो या गोष्टीमध्ये. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की 80% तुमचं समाजकारण आहे, 20% राजकारण. हे आमचं हिंदुत्व आहे, हे आमचं शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचं हिंदुत्व आहे. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की हाताला काम आणि पोटाला अन्न हे हिंदुत्व आम्ही करतोय. म्हणून याच्यानंतर जर असला काही प्रकार झाला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आतून तीव्र आंदोलन करू. धन्यवाद.
40 दिवसापूर्वी नरेंद्र मोदी सरकार सत्तेवरती आली. गेल्या 10 वर्षापासून त्यांचं सत्ता आहेच, मात्र गेल्या 40 दिवसापासून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सत्तेवरती आल्यानंतर 40 दिवसामध्ये जवळजवळ 9 आतंकवादी हमले झाले. त्याच्यामध्ये 12 जवान आमचे शहीद झालेले आहेत आणि जवळजवळ 13 जवान हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. एकूण 10 निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला आहे आणि 50 नागरिक हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. ही खूप खेदाची गोष्ट आहे. आज काश्मीरमध्ये 370 कलम हटलेला आहे, त्यानंतर राष्ट्रपती राजवट लागू आहे आणि त्यानंतर देखील अवघ्या 40 दिवसामध्ये जवळजवळ 12 आतंकवादी हमले होतात. हे खूप संपूर्ण सरकारला खेदाची गोष्ट आहे आणि म्हणून अशा या सरकारचा मी निषेध करतो. जेव्हा राष्ट्रपती लागू असताना सर्व सत्ता तुमच्या हातात आहे, तुम्ही पाहिजेल ते तिथेशी पाहिजेल ती कारवाई करू शकता, या आतंकवादी संघटनेला ठोकून काढू शकता. संपूर्ण डेटा तुमच्याकडे आहे. एकूण आतंकवादी संघटना किती आहेत, त्या काश्मीरमध्ये किती कार्यरत आहेत, त्याचे एकूण किती सदस्य आहेत, हे संपूर्ण डेटा देशाच्या पंतप्रधान आणि गव्हर्नमेंटकडे असताना तुम्ही कोणत्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही. निष्पाप नागरिक मारले जातात. निष्पाप नागरिकच नव्हे तर आमचे जवान देखील आज जवानांचं जीवन देखील धोक्यात आलेलं आहे. जवळजवळ या 40 दिवसामध्ये 12 आतंकवादी हमले आणि त्याच्यामध्ये 9 नागरिकांचा निष्पाप बलिदान हे खूपच खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून अशा एनडीए सरकारचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातर्फे जाहीर निषेध करतो. आणि याच्या पुढे आमच्या जवानांवरती अशा पद्धतीचा आतंकवादी हमला झाला तर आम्ही संपूर्ण शिवसैनिक हा रोडवरती उतरल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा एनडीए सरकार, नरेंद्र मोदी सरकारचा धिक्कार, जाहीर निषेध. जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी शिवसेना, अरे जिंदाबाद, जिंदाबाद.